कल्याणकरांसाठी आजचा दिवस हा ऐतिहासिक ठरणार आहे. त्याला कारणही तसेच आहे. रविवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसवी जयंती. डॉक्टर babasahebambedkar यांचा जीवन प्रवास, त्यांचे साहित्य, त्यांची आंदोलने आणि विचार होलोग्राफीसह इतर आधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून अनुभवण्याची संधी आता कल्याणकरांना उपलब्ध होणार आहे. kalyan Dombivli महापालिकेच्या ड प्रभाग कार्यालयाशेजारी उभारण्यात आलेल्या डॉक्टर babasahebambedkar स्मारकातील महत्त्वाचा टप्पा असलेल्या ज्ञानकेंद्राचे लोकार्पण रविवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला दिमाखदार सोहळ्यात राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत आणि सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते पार पडले. ज्याची ऐतिहासिक नोंद होईल असेच हे स्मारक आणि त्याचा एक भाग म्हणजे ज्ञानकेंद्र. यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे अपरिहार्य कारणामुळे दृकश्राव्य माध्यमातून उपस्थित होते. kalyan पूर्वचे माजी आमदार गणपत गायकवाड यांनी kalyan पूर्वेतील भीम अनुयायांची पुतळ्याविना होत असलेली अडचण लक्षात घेऊन याच ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपाचा पुतळा उभा करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संघर्ष समिती तसेच अनेक डॉक्टर babasahebambedkar jayanti संघटना यांच्या माध्यमातून डॉक्टर babasahebambedkar यांची जयंती साजरी करण्यास सुरुवात केली. या ठिकाणी कायमस्वरूपी पुतळ्याचे उभारणा करून भव्य अशी जयंती साजरी करण्याचे स्वप्न स्थानिकांसह आमदार गणपत गायकवाड यांनी पाहिले होते. पुढे खासदार श्रीकांत शिंदे यांनी पुढाकार घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार जनसामान्यांमध्ये पोहोचवण्याचे अशा महत् उद्देशाने शासनाकडून भक्कम अशी निधी उपलब्ध करून खासदार शिंदे यांनी याच ठिकाणी डॉक्टर babasahebambedkar यांचे स्मारक उभारण्याचे महत् कार्य हाती घेतले. अशी ज्ञानकेंद्रे संपूर्ण राज्यात उभारली जातील अशी घोषणा यावेळी राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत आणि सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी केली. हा माझ्यासह या प्रक्रियेत सहभागी असलेल्या सर्वांचा गौरव आहे. यावेळी बोलताना या स्मारकाचा प्रवास उलगडून सांगितला. स्थानिकांची मागणी होती त्यानुसार हे स्मारक उभे राहिले. यात परस्पर संवादी इंटरॅक्टिव्ह पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जीवनगाथा कळावी हे ज्ञानकेंद्र उभारण्यामागचा मुख्य हेतू होता. या केंद्रात एक ते दीड तासात आगळावेगळा अनुभव मिळेल. या स्मारकासाठी प्रयत्न करणाऱ्या आणि पाठबळ देणाऱ्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचे यावेळी आभार मानले. नागरिकांच्या मागणीनुसार आणि वेगळ्या संकल्पना अंमलात आणण्यासाठी इच्छाशक्ती लागते. ती इच्छाशक्ती खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याकडे आहे, असे गौरवोद्गार सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी यावेळी काढले. या ऐतिहासिक व दिमाखदार सोहळ्यास kalyan पूर्वच्या आमदार सुलभा गायकवाड, kalyan ग्रामीणचे आमदार राजेश मोरे, डॉक्टर babasahebambedkar स्मारक समितीचे अण्णा रोकडे, kalyan डोंबिवली महापालिकेचे आयुक्त अभिनव गोयल, शिवसेनेचे kalyan जिल्हाध्यक्ष गोपाल लांडगे, अरविंद मोरे, निलेश शिंदे, प्रशांत काळे, किरण सोनावणे, रमाकांत देवळेकर, शिवसेना, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते तथा शेकडोच्या संख्येने भीमबांधव उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेंच्या संकल्पनेतनं उभं राहिलेलं भारतरत्न डॉक्टर babasahebambedkar ज्ञान मंदिर, त्याचा लोकार्पण सोहळ्यासाठी आज आम्ही त्यांच्या मतदारसंघामध्ये उपस्थित होतो. हे ज्ञान मंदिर बघितल्यानंतर असं ज्ञान मंदिर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार हा कायमस्वरूपी आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये तसाच तेवत ठेवण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यामध्ये व्हावं अशा पद्धतीची संकल्पना आज आम्ही आणि संजय शिरसाट साहेबांनी मांडली आणि त्याची सुरुवात मी स्वतः रत्नागिरीमधनं करतोय आणि छत्रपती संभाजीनगरमधनं संजय शिरसाट करतायत. ज्याला आपण असं म्हणतो की एखाद्या चांगल्या कामाची रिप्लिका ही केली पाहिजे, तशा पद्धतीचं हे काम डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांनी उभं केलेलं आहे आणि त्याचं लोकार्पण आमच्या हस्ते होतंय, हे आमचं परमभाग्य आहे.
सूरज मिलिमनीसह ब्युरो रिपोर्ट, janshakti, kalyan.